गुजरात सिरीजचा हा माझा शेवटचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी विलास पॅलेस आणि सयाजी बाग ही दोन ठिकाणं बघणार आहोत. सयाजी बाग हे ठिकाण वडोदरा रेल्वे स्टेशनपासून एक किलोमीटर अंतरावरती आहे आणि दुसरे आहे लक्ष्मी विलास पॅलेस, हे ठिकाण वडोदरा रेल्वे स्टेशनपासून तीन किलोमीटर अंतरावरती आहे. आपण आलेलो आहोत बडोद्यामध्ये. बडोद्यामध्ये लक्ष्मी विलास पॅलेस एक सुंदर पॅलेस आहे माझ्या मागे. तिथे बघूया कसा आहे हा लक्ष्मी विलास पॅलेस. हा पॅलेस दर सोमवारी बंद असतो. मंगळवार ते रविवार आपण ह्या दिवसांमध्ये हा पॅलेस बघू शकतो आणि हा रोज सकाळी साडेनऊला उघडतो आणि संध्याकाळी पाच वाजता बंद होतो. पंधरा वर्षांपर्यंतच्या मुलांना चाळीस रुपये तिकीट आहे आणि पंधरा वर्षांनंतर सगळ्या व्यक्तींना साठ रुपये तिकीट आहे. तसेच परदेशी पर्यटकांना एकशे पन्नास रुपये इतके तिकीट आहे. हा जो पॅलेस आहे तो आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, म्हणून मी बाहेरूनच जेवढे शक्य होईल तितकं मी शूटिंग केलेले आहे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. हा आलिशान राजवाडा बडोद्याचे महाराज तिसरे सयाजीराव गायकवाड यांनी अठराशे नव्वद साली बांधला. हा राजवाडा बांधण्यासाठी त्यांना एक पॉईंट आठ लाख पाऊंड इतका खर्च आला. सातशे एकर परिसरात मध्यभागी बांधलेल्या या राजवाड्यात बडोद्याच्या महाराजांचे निवासस्थान आणि राजदरबाराचा दिवाणखाना होता. सयाजीरावांनी मेजर मॉन्ट या ब्रिटिश इंजिनियरकडून या वास्तूचा आराखडा तयार करून घेतला. इसवी सन अठराशे नव्वद साली बांधून पूर्ण झालेल्या लक्ष्मी विलास पॅलेससाठी नवसारीजवळच्या सोनगडच्या खाणीतून तांबूस रंगाचा दगड आणला होता. पाचशे फूट लांब आणि दोनशे फूट रुंद बांधकाम असलेल्या या राजवाड्याच्या मनोऱ्याची उंची दोनशे चार फूट इतकी आहे. राजदरबाराच्या मुख्य दिवाणखान्याचे आकारमान चौऱ्याण्णव फूट लांब, चोपन्न फूट रुंद व बावीस फूट उंच इतके आहे. खास व्हेनिसहून आणलेल्या फरशा दरबार हॉलमध्ये बसवण्यासाठी व्हेनिसचेच बारा कारागीर अठरा महिने काम करत होते. लक्ष्मी विलास पॅलेस बघून झाल्यानंतर आम्ही आलेलो आहोत सयाजी बाग हे ठिकाण बघण्यासाठी. आणि ह्या बागेमध्ये समोरच गेल्यावरती बरीच अशी बदकं आपल्याला दिसतील. एक छोटं तळं आहे आणि त्या तळ्याच्या काठावरतीच पाणी पिताना आणि आंघोळ करताना काही बदकं आपल्याला दिसतील. सयाजी बाग हे ठिकाण वडोदरा रेल्वे स्टेशनपासून एक किलोमीटर अंतरावरती आहे. सयाजी बाग हे ठिकाण सयाजीराव गायकवाड तिसरे यांनी अठराशे एकोणऐंशीमध्ये वडोदरा येथील नागरिकांना समर्पित केले.
ही बाग विश्वामित्र नदीच्या काठावरती वसवली आहे व तिला कामाटी बाग असे देखील म्हटले जाते. हे उद्यान जे आहे ते एकशे तेरा एकर इतक्या मोठ्या जागेमध्ये पसरलेले आहे आणि अठ्ठ्याण्णवपेक्षा जास्त प्रजातींचे वृक्ष आपल्याला या बागेमध्ये बघायला मिळतील. हे उद्यान भारतातील जे भव्य मोठे उद्यान आहेत त्यांपैकीच एक आहे. तसेच या बागेमध्ये आपण Baroda museum, picture gallery, Sardar Patel तारांगण आणि प्रा प्राणी संग्रहालय अशी काही ठिकाणं देखील बघू शकतो. आम्ही फक्त प्राणी संग्रहालयच बघितलं. प्राणी संग्रहालयामध्ये समोर जो वाघ दिखत दिसत आहे, भव्य अशा पिंजऱ्यामध्ये ठेवला आहे, तो एक वाघ बघितला आणि अजून दोन तीन प्राणी बघितले, परंतु मी व्हिडिओ केलेले नाही आहेत. व्हिडिओ फक्त हा वाघाचाच केलेला आहे, तो जोडत आहे. आणि ही इतकी प्रचंड आणि भव्य बाग आहे, चार ते पाच तास इतका तरी वेळ नक्कीच लागेल. आमच्या ट्रिपच्या वेळेअभावी मी काही फोटो जोडत आहे. Museum, picture gallery, Sardar Patel तारांगण आणि प्राणी संग्रहालय हे संपूर्ण ह्याचे मी फोटो जोडत आहे आणि प्रत्येकाचे तिकीट देखील वेगवेगळे आहे. तुम्हाला गुजरात सिरीजचे सगळेच व्हिडिओ कसे वाटले नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.